भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी भव्य अशा तिरंगा पायी रॅलीला आयोजन करण्यात आले होते. अभूतपूर्व उत्साह व उपस्थितीच्या माध्यमातून हुतात्मा स्मारकापासून सुरुवात होत शेकडो कॉलेज विद्यार्थी विद्यार्थिनी, माजी सैनिक, देशप्रेमी, त्याचबरोबर सिन्नरकर, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या साक्षीने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाच्या स्मृती स्मरणार्थ भव्य अशा रॅलीचे आयोजन शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वात तसेच शरद कासार, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे सर, विधानसभा प्रभारी जयंत आव्हाड, राज्य परिषद सदस्य सविता कोठुरकर यांच्या मार्गदर्शनात काढण्यात आली होती. रॅलीचा समारोप हा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक सिन्नर येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित देशप्रेमी जनसमुदायांसमोर करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, स्वातंत्र्य दिन चिरायू हो या घोषणांनी सिन्नरचा संबंध आसमंत भरून निघाला. माजी सैनिक मधुकर सोनावणे, बाळासाहेब बोडके, बाळू कराड सर, सुनील वाढवणे, भाऊसाहेब कडबाने, उत्तम खैरनार यांच्या उपस्थितीत क्रांतीवीर व्ही एन नाईक कॉलेजच्या प्राध्यापिका मंगल सांगळे, अपूर्वा दुबे यांच्यासह सरचिटणीस पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, उपाध्यक्ष योगेश सानप, अतुल गुजराती, सुदर्शन सांगळे, महिला अध्यक्ष देवयानी वाघ, युवा मोर्चा अध्यक्ष वेदांत काळे, बाळू कराड सर, दत्तात्रय आचार्य गुरु, ज्येष्ठ नेते सुभाष करपे, भाऊसाहेब शिंदे, महिला उपाध्यक्ष जयश्री गजरमल, ज्योत्स्ना मासाळ, प्रिया लहमगे, सतीश सानप, दर्शन भालेराव, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, रोहिणी कुरणे आदी समोर त्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली आजच्याच ह्या दिवशी या देशाची फाळणी झाली. पंधरा तारखेला आपल्या देशाला स्वातंत्र्य जरी मिळालेलं असलं तरी ह्या देशाची फाळणी झाल्याचे घाव आजही करोडो करोडो हिंदुस्थानांच्या हृदयावर आहे. केवळ फाळणी झाली इतकंच नाही, तर पाकिस्तानातून साठ लाख हिंदूंना विस्थापित व्हावं लागलं. पाकिस्तानातल्या सिंध प्रांतातले आपले जे हिंदू बांधव होते ते अतिशय श्रीमंत शेतकरी होते. त्यांना त्यांची घरं दारं जमीन सगळं काही सोडून अंगावरच्या कपड्यांनिशी पाकिस्तान सोडावा लागला. परंतु हे सोडत असताना पाकिस्तानातल्या त्या जुलमी डुकरांनी हिंदूंची कत्तल केली. जवळपास दहा लाख हिंदूंना मारून टाकण्यात आलं.
एवढ्यावरच ते थांबले नाही, तर लाखो हिंदू महिलांवर अनंत अन्याय अत्याचार करण्यात आले. हजारो हिंदू महिलांचा बलात्कार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अशा क्रूर पद्धतीने वागलेले आपले शेजारी राष्ट्राचे हे नालायक माणसं. आणि म्हणून आजचा दिवस फाळणीच्या वेदना म्हणून लोकांना स्मृतीमध्ये राहावा यासाठी आज आम्ही तिरंगा रॅली काढली. सिन्नरच्या हुतात्मा स्मारकापासून बसस्टँड मार्गे शिवाजी चौकामध्ये या रॅलीचा समारोप झाला. आज या रॅलीमध्ये विशेषतः आम्हाला सहकार्य ज्यांचं सातत्याने मिळतं ते माजी सैनिकांचं आम्हाला आजही सहकार्य मिळालं, शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचंही सहकार्य मिळालं, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आजचा हा दिवस फाळणीच्या वेदना ह्या हिंदुस्थानातल्या तमाम जनतेला त हयात लक्षात राहाव्या यासाठी आपण सर्वांनी हा दिवस साजरा नाही केला तर लोकांना आठवण करून दिली की तमाम हिंदूंवर अनंत अन्याय अत्याचार झाले. आज तिसरी पिढी ज्यांनी पाकिस्तान सोडलं साठ लाख हिंदूंनी, त्यांची तिसरी पिढी आज कुठेतरी व्यवस्थित व्यवसाय करते. अन्यथा मागच्या दोन्ही पिढ्यांची परिस्थिती अतिशय केविलवाणी होती. जगावं कसं, खायचं काय, प्यायचं काय, राहायचं कुठं, या विवंचनेमध्ये साठ लाख हिंदू या हिंदुस्थानात राहत होते. आज सुदैवाने त्यांची परिस्थिती सुधारलेली आहे आणि म्हणून आजचा हा दिवस फाळणीच्या वेदना म्हणून लोकांच्या नेहमी स्मरणात राहावा यासाठी आजचा हा आम्ही केलेला हा रॅलीचा प्रयोग मी सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की फाळणीचा दिवस आपण कायमस्वरूपी स्मरणात ठेवावा. त्याचबरोबर उद्या पंधरा ऑगस्ट घरोघरी आपण तिरंगा फडकवावा. या देशाचा अभिमान, या देशाचा स्व स्वाभिमान जागृत व्हावा यासाठी ज्या पद्धतीने हे सैनिक आमच्या पाठीशी, सबंध देशवासीयांच्या पाठीशी सातत्याने उभे राहत आहेत, या देशाला तुमची कशी गरज आहे, या देशाच्या पाठीशी तुम्ही कसे उभे आहात हे दाखवण्यासाठी उद्या तिरंगा आपण सर्वांनी आपल्या आपल्या घरावर, आपल्या दुकानावर फडकवावा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो.
जय महाराष्ट्र. मी सविताताई अरुण कोटरुकर, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य. आपल्या आज भारताचा अभिमान, भारत मातेचे पूजन करून आम्ही सर्व आमच्या सिन्नरमध्ये जैन तिरंगा लावण्याची रॅली काढून प्रत्येक घरोघर तिरंगा, हर घर तिरंगा याची आम्ही आज नियोजन केलेलं आहे. आणि आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाची फाळणी झाली चौदा ऑगस्टला, तो दिन आम्ही आज साजरा केलेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट सर्व माझ्या भारतीयवासियांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.
आज चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाची फाळणी होऊन पाकिस्तान आणि भारत हे वेगवेगळे देश निर्माण झाले. उद्या पंधरा ऑगस्ट हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आज चौदा ऑगस्ट रोजी आम्ही सिन्नर तालुक्यामधून आणि सिन्नर शहरामधून सजन शहर अध्यक्ष श्री सजनजी सांगळे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते आणि व्ही एन नाईकचे विद्यार्थी आणि इतरही शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि आपले माजी सैनिक यांनी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सर्वांनी मिळून आज सिन्नर हुतात्मा स्मारकापासून ते आप बस स्टँड आणि आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढली. आज माझ्याकडून आणि माझ्या सानप परिवाराकडून आणि सिन्नर तालुक्यातील माझ्या भारतीय जनता पार्टीकडून सिन्नरवासियांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज चौदा चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट म्हणजे विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून मानला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीस सा साली जी फाळणी झाली, आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या रोजी जरी स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी फाळणी झाली आणि फाळणीमध्ये भारतवासियांना ज्या काही गोष्टींना नागरिकांना मुकावं लागलं त्या गोष्टी इतक्या भयानक होत्या आणि ह्या सगळ्या बलिदान ह्या सगळ्या नागरिकांचा बलिदान दिवस म्हणून, स्मृती दिवस म्हणून आपण विभीषिका दिन हा साजरा करतो. आणि या दिवशी या दिवसाचं औचित्य साधून आमचे शहराध्यक्ष माननीय शहराध्यक्ष सजनदादा सांगळे यांच्या मेहनतीने व यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली आम्ही काढली आणि या रॅलीचं नेतृत्व पूर्णपणे आमचे विधान विधानसभा प्रमुख माननीय लाडके जयंत बाबूजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली पार पाडण्यात आली. ही रॅली हुतात्मा स्मारक ते शिवाजी चौक इथपर्यंत पायी रॅली काढण्यात आली.
नमस्कार, मी वेदांत मधुकर काळे, भाजपा युवा मोर्चा सिन्नर शहर अध्यक्ष. आज आता येत्या पुढच्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, तर त्याप्रमाणे आणि त्यासाठी आपण सिन्नर शहरात हर घर तिरंगा व एक तिरंगा यात्राही काढली होती. ती आपण हुतात्मा स्मारकातून तर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथपर्यंत आली. श्री सजनजी सांगळे यांच्या नेतृत्वाबरोबर आणि युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन जयंतजी आव्हाड व सर्व भाजप पदाधिकाऱ्यांबरोबर आपण ही यात्रा ही काढण्यात आली. या यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, कार्यकर्ते व युवा पिढी ही याबरोबर एकत्र आली आणि सोबतीने आपण एक मोठ्या प्रमाणाने एक काय बोलता एक सुंदर भव्य दिव्य अशी रॅली आपल्याला काढण्यात आपल्याला यश मिळालं आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी त्यासाठी धन्यवाद करेन. जय श्रीराम, जय शिवराय.
भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी थोडंसं अभिमान अभिनंदन करेल आणि जे बाकीचे जे लोक आले, माजी सैनिक असेल त्यांचं पण मी अभिनंदन करेल. आज चौदा ऑगस्ट आज विभाजन फाळणी दिवस होता, त्याबद्दल आम्ही अभिषेक दिवस म्हणून पाळला गेला आणि त्याच्यानंतर आम्ही तिरंगा रॅली उत्स्फूर्तपणे सा साजरी केली. तिरंगा रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी सगळ्या सिन्नरकरांचं स्वागत करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत पाकिस्तान ही फाळणी झाली. ही भारतातल्या तमाम हिंदू बांधवांच्या दृष्टिकोनातून अतिशय वेदनादायक, दुःखदायक घटना ही चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली घडलेली आहे. मित्रो, जिनांनी अट्टहास करून भारतापासून मुस्लिम समाज किंवा मुस्लिम लोकांना हे पाकिस्तान हे वेगळं राष्ट्र पाहिजे. या देशामध्ये गुन्ह्या गोविंदाने मुस्लिम आणि हिंदू राहत होते, परंतु जिनासारख्या अतिरेकी विचारांच्या माणसांनी आज पाकिस्तान हा वेगळा केला, भारतापासून वेगळा केला. हे दुःख, हे शल्य आहे ज्या जिनांचा, ज्या पाकिस्तानमध्ये सामील होणाऱ्या लोकांचा आम्ही आज भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत. कारण या दुःखात वेदना होता. आज जर पाकिस्तान हा हिंदुस्थान बरोबर असता तर हिंदुस्थान फार मोठा असता. या जगाला हिंदुस्थानची ताकद काय आहे हे अख्ख्या जगाला आज दाखवून देण्याची वेळ आली असती. नव्हे नव्हे आज हा हिंदुस्थान सगळ्या जगाला भारी पडला असता, अशी परिस्थिती आज निर्माण झाली असती.